सकाळचा स्वयंपाक चालू आहे. आता हे बघा, सुमित्रा आता करताय भाजी. काल गुरुवारी गेलतो मी बाजारात, भाजीपाला आणला होता, 21 दिवसांनी गेलो होतो. तर आता ते गोबीची भाजी करत आहे, पानगोबीची भाजी. बघा, अर्धी कापून त्यात ठेवली, अर्धी येत आहे. मस्त सकाळ, गावाकडची छान सुंदर सकाळ दाखवतो तुम्हाला, सुंदर सकाळ. तोपर्यंत सुमित्रा चालूच आहे स्वयंपाक. कुठे जायचे बा तू?
निंदाले मूंग.
मूंग निंदायला जायची आहे सुमित्रा. दाखवतो तुम्हाला गावाकडची सुंदर सकाळ. इकडून सुरुवात करतो. सूर्य निघावाच आहे, सूर्य निघते आता. बघा हे येता झोपलो होतो आम्ही रात्रभर, तर बाजा नेऊन ठेवल्या, मच्छरदाणी नेऊन ठेवली. बघा आता लाकडं, लाल लाल दोऱ्या मच्छरदाणी बांधली होती लाकडाली काळ्या होते. आता स्वयंपाक आता आमचा. कारण मित्रांनो, काल व्हिडिओ लई काढून आहे, काल व्हिडिओ टाकणं झालंच नाही. तर हा एक छोटासा व्हिडिओ काढला, अपूर्ण माहिती होती त्या व्हिडिओमध्ये, सॉरी. तर म्हणजे वावरात जाता जाता थोडासा काढला होता, एक टाकला असा जुना व्हिडिओ. लय व्हिडिओ काढून आहे, आता जागा फुल झाली फोनमध्ये, त्यामुळे एडिट करतच आहे व्हिडिओ. येते आता व्हिडिओ चांगले चांगले. तर असं आहे आता गोष्ट. आता भाजीचं तयारी, पानकोबीची भाजी गावाकडची खास. आता
तेल टाकत आहो.
तेल टाकलं आता. मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करा, आमची गावाकडची vlog पाहत राहा. तेल आता गरम घेईन आता. घाई राहते मित्रांनो सकाळच्या टाईमले, सुमित्राले घाई राहते.
आता लवकर बाया निघते सकाळी.
7 वाजता बाया जाते.
किती वाजता उठली तू?
आज उशीर झाला उठायला, 5 वाजले होते.
हां.
नाही तर 4 वाजता उठतो.
आज लय वेळ झाला का?
आज उशीर झाला. उन्हात राहील, झकून पाहून राहते. तेव्हा काही
कुत्रे झोपू लागू दे. बाहेर झोपलो, नुसते कुत्रे बोंबले, एकमेकावर जाऊ जाऊ पडे. सुमित्रानं मग रातच्या टाइम कुत्रे तिकडे हाकलले. मोठे लहान कुत्रे एकमेकावर भुके. हा, झोपच नाही लागले रात्रभर. आणि काल नुसती मच्छर अशी. कालच्या रात्री. तो आजच्या रात्री आम्ही मच्छरदाणी लावून झोपलो. काय लागलं?
कांदा.
मच्छरदाणी लावून झोपलो. एक झोप थोडीशी बरी झाली. जे मग लागले कुत्रे भुकाले, काही खायला नाही. बाहेर झोपलं कुत्रे भुकते, घरात झोपलं गरमी लागते.
इथं डाळ भिजू घातली हरभऱ्याची.
त्या दिवशी घरात झोपलो होतो, कूलर जवळ होता, नुसता झोप, कूलरच्या आवाजानं चव येत जाय. हरभऱ्याची डाळ. प्रफुल्ला ताई म्हणते, तुम्ही सकाळी किती वाजता उठता? मी लवकर उठतो, ताईसुद्धा लवकर उठते, 4ले उठते, 4ले. पहिलं मी तर 3:30ले उठो, बुतल्याकडे नोकर होतो. 3:30 वाजता उठून वावरात जाऊन बैलाचे शेणखोर करून येऊन 21 नगाचं, 20-21 नगाचं शेणखोर होतं, तेवढा शेणखोर करून घरी येऊ बैल घेऊन, तेव्हा गावातले लोक कामाला जाय.
आता लसण जिरं टाकत आहोत, लसण, जिरं, खोबरं, धने सगळं एकत्रच काढून घेतलं.
खलामध्ये काढलं होतं. काल बरोबर व्हिडिओ नाही टाकला म्हणलं, चॅनल आपलं खराब होऊ नये. हा, शाळेत व्हिडिओ टाकले नाही, चॅनलचा निकाल लागला.
तर जिरं, तिखट, मीठ, हळद टाकत आहोत.
शॉर्ट व्हिडिओ पाहणारे मोठे व्हिडिओ पाहत नाही, तर मग चॅनल खराब होते. पहिले बरं होतं, मग 2-3 दिवस आड टाकू तरी मग चॅनल चांगलं झाले. आता एवढे सबस्क्रायबर होऊन चालत नाही.
आता डाळ टाकत आहोत. भिजू घालून घेतली होती.
कोणते म्हणलं, हरभऱ्याचे ना?
हो, भिजू घालून घेतली होती.
डाळ पाहिजे नाच या भाजीले, पानकोबीच्या भाजीले चांगली लागते मग खायले. ते टाकून द्या म्हणलं, कारण तर अजय आपला व्हिडिओ येते का नाही मला माहीत नाही. दुपारी
आता पानकोबी टाकत आहो.
व्हिडिओ एडिट करायला जागाच नाही आता. का कुठून नाही राहिलं, भक्कम व्हिडिओ काढणं होते. कामधमा भरपूर आहे, ते लग्नाची गडबड आहे भाषेच्या, त्यामुळे का करा का करा. जर लग्नाला गेलं तर आपलं चॅनल खराब होईल बा असं आम्हाला भीती वाटते. व्हिडिओ अपलोड होणार नाही म्हणून आम्ही पहिलंच काढून ठेवून देतो काही काही व्हिडिओ.
आता फिरवून घेतो.
कृपया कमी जास्त झालं कोणी वेळी तर आम्हाला कामधामं लई राहते. परवा 7-8 दिवस रोजानं गेलो होतो, त्यामुळे व्हिडिओ आपले थोडेसे लेट झाले होते. तर कृपया सांभाळून घ्या गरीबाला, कारण तर कधी 1-2 दिवस व्हिडिओ लेट होऊ शकते, सांगता येत नाही. फाशी लग्न आहे तेव्हा पुन्हा लेट होऊ शकते व्हिडिओ. कामं धामं राहते ना. सध्या आमच्या पराठ्या काढणं चालू आहे वावरातल्या. लई काम आहे पुन्हा वावरात, पसारा आहे. हो, गावाकडची भाजी मस्त होत आहे का, पानकोबीची भाजी.
इकडं भात मांडला.
आणि भावा बहिणींनो, जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहणारे असाल तर कृपया मोठे व्हिडिओ संपूर्ण पाहत चला. आणि शॉर्ट आता काय मी शॉर्ट व्हिडिओ टाकणं बंद केलं आहे. जर तुम्ही पाहत असाल कोणी आणि शॉर्ट व्हिडिओमार्फत आले असाल तर कृपया, म्हणजे आता चालू आहे आपली काही जुनी शॉर्ट व्हिडिओ आहे ती बंद करायला जमत नाही, पुन्हा चॅनल निघायला लागते. ती परवा बंद केले होते, झालं तर खराब, तर पुन्हा चालू करून दिले. फक्त नवीन टाकणं बंद केलं, जास्त काही टाकणार नाही मी शॉर्ट व्हिडिओ, काही फायदा नाही. शॉर्ट व्हिडिओची कमाईच नाही, उलट या चॅनलची कमाई घटली.
आता मी पाणी टाकतो.
पाणी टाकलं आता मित्रांनो. आता 12 महिने वाट पाहिली या चॅनलने, प्रतीक्षा केली भयानक. मामूली खर्च येत ना मित्रांनो व्हिडिओ टाकण्यासाठी. 4-4, 5-5 GBचा एक व्हिडिओ राहते.
पाहणं सोपं आहे, यूट्यूब कन्वर्ट करते कमी साईजमध्ये व्हिडिओ.
पाणी जास्तच टाकतो कारण जुनी दारो पाणी जिरते.
5-6, हां, 5-6 MBचा एक व्हिडिओ बनते. आपण पाहतो म्हणलं तर 10-12, जास्तीत जास्त 10 मोठा. पण तोच व्हिडिओ अपलोडिंग करणाऱ्या माणसाले 4-5 GB खर्च येते नेट. कामं धमा सांभाळून पुन्हा हे काम करावं लागते. मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करत जावा आमच्या व्हिडिओले. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. लाईक करत जावा, जास्तीत जास्त कमेंटा करत जावा. आम्हाला बरं वाटते तुमच्या कमेंटा वाचून.
काल आम्ही कायरले गेलो होतो तिकट लावाले, तिकट सुद्धा लावून आणलं.
हां,
तिकट नव्हतं तर निर्दे घेतले होते.
बाजार आम्ही घेतला काल, दोघं गेलतो आम्ही मित्रांनो, भावा बहिणीनो, बाजारामध्ये. मस्त व्हिडिओ काढला मित्रांनो आम्ही काल. तिकट लावायला गेलतो, पुन्हा कपडे बदलायचे होते दुकानामध्ये, कपडे बदलले, बापले आणले होते बरमुडे, तर टाईट झाले ते, दुसरे आणले बदलून. आणि पुन्हा हे भाजीपाला घेतला आम्ही. का का घेतलं ते सर्व काही दाखवलं. येणार आहे व्हिडिओ, 1-2 दिवसामध्ये तो व्हिडिओ येणार आहे. आता काम आहे आम्हाला, पराठ्या काढायला जात आहे आम्हाला. लोकांना पराठ्या काढून टाकल्या, सर्व जगाच्या पराठ्या निघून गेल्या, माझ्याच पराठ्या राहिल्या. रोज आम्ही 7-8 दिवस तिथे. पुन्हा हे आपलं यूट्यूबचं काम राहते, व्हिडिओ एडिटिंग राहते. रातच्या टाईमला व्हिडिओ एडिटिंग करावं तर सुमित्राला त्रास जाते, सुमित्रा झोपाची राहते, लोकांना त्रास होते. आपलं आवाज आहे ना, व्हिडिओ पाहू पाहू करावं लागते एडिटिंग. 4-5 घंटे, 7-8 घंटे लागते कधी कधी व्हिडिओ एडिटिंग करायला, मोठा असला व्हिडिओ तर. कारण तर वाद्य टाका लागते, अक्षर लिहावं लागते. संपूर्ण व्हिडिओ पाहू पाहू बारकाईने तपासू तपासू, हां कुठं का जमलं, कुठं कोणतं वाद्य टाकायचं, सर्व चेक करावं लागते ना. आनंदाचं वाद्य वेगळं, दुःखाचं वाद्य वेगळं, मग असे वेगवेगळे वाद्य टाका लागते. त्यामुळे आता व्हिडिओ चॅनल चालवणं म्हणजे एक दिव्यच आहे. पाहणं सोपं आहे मित्रांनो. आपल्याला तो व्हिडिओ 20-25 मिनटात, कमीत जास्तीत जास्त 8-10 मिनटात पाहायला भेटते.
आपण घेतला होता.
पण तोच व्हिडिओ एडिट करायला लई पाणी प्यायला ते माणसाले. आता हे भाजी होत आहे तोपर्यंत आता सुमित्रा हे का करता होते?
कणिक भिजवत आहो.
हां, तू कामगिन थांबवू नको, कारण तर तुला घाई आहे तुला जायची.
कारण तर सुमित्रा म्हणे आम्हाला जायचं आहे म्हणे, मग ते पटकन व्हायचं होतं म्हणे, व्हिडिओ काढू नका म्हणे, पण ते आता काढता. तू काही जास्त बोलू नको, मीच बोलतो जास्त, फक्त एखादा शब्द विचारतो. आता मित्रांनो, हे इकडं तर आपली भाजी झालीच आहे कोबीची, तिकडं भात वरला, मगाशीच झाला भात. आज थोडा वेळ लागला सुमित्राले, 5च वाजता उठली सुमित्रा, नाही तर 4ला उठे सुमित्रा. मी आत्ताच उठलो. मी तोंड धुवायचं आहे माझ्या भावा बहिणीनो, मग मी काय तोंड दाखवत नाही तुम्हाला. <laughs> तोंड धुवायचा मी तर सुमित्रा दाखवतो जास्त. का म्हणते सचिन डरवे, सुप्रभात भाऊ, सुप्रभात सर्वांना. आणि हा भाऊ आता विदर्भामध्ये प्रायव्हसी कारणाने सहसा आम्ही ना आम्ही कुठं राहतो सहसा आम्ही सांगत नाही. कारण तर मग पहिलंच आपलं एक लोकप्रिय चॅनल होतं, त्या प्रायव्हसीने एवढा त्रास होणार मित्रांनो, मी आता खूपच त्रास होणार. त्या लोकप्रिय आपलं मार्गदर्शन गुरुजी नावाचं होतं आपलं चॅनल लोकप्रिय आरोग्याचं. फोनावर फोन, फोनावर फोन, एवढे त्रास होणार मित्रांनो मी आता, म्हणून मी सध्या मी कोणाला फोन नंबर देत नाही. शेवटी मी फोन नंबर बदलून टाकला. वेळच भेटत नाही आपल्याला व्हिडिओ काढायला, नुसते फोन येत आहे. आणि एक एक माणूस फोनवर एवढा बोलले का नाही, मूळव्याधचा उपाय काय, तो आपलंच सांगणे चालू करे फोन लावणारा. मला सांगू दे रे, आपलं जुनं पुराणं असं तसं. आता आपल्याला माहीतच आहे मूळव्याध, दोन चार काही मुद्दे सांगायला लावतो आम्ही, मग ओळखतो का मूळव्याध नक्की कोणता, कशामुळे झालेला आहे. फक्त मुद्दे आम्ही विचारू शकतो, तर सांगणारे आपलंच सांगायचं काम आहे, <laughs> ऐकायचं काम कमी. एवढा त्रास येऊन जाईल मित्रांनो. शेवटी मी फोन नंबर बदलून टाकला, तर लोक नवीन फोन नंबर फेसबुकवर जाऊन फोन माझा नंबर गोळा करून मला फोन लावे. हा, त्यातला मी आता डिलीट म्हणून टाकला. कारण तर मित्रांनो, फोन लावणं सोपं आहे, एकट्या माणूस आहे ते फोन लावाले, पण फोन उचलणारे मी एकट्या थोडा, अनेक थोडे राहते. फोन उचलल्या टाइमले अनेक फोन लाव, चल, अनेक लोक फोन लावते ना, मग त्या फोन उचलायला लय त्रास जाते. म्हणून मी आता फोन नंबर कोणाला देत नाही. असं आहे का मित्र.
आता लाईव्ह व्हिडिओ लई लोकांपर्यंत पोचते म्हणलं, काढा म्हणलं सकाळच्याच टाईमले. आता व्हिडिओ येते का नाही का आपला म्हणलं, कामं धामं लय राहते आपल्याला. आता येईन बसवाले. अरे हट कोंबडी, चल. मित्रांनो, आता हे असे जनावर आता हे पशु पक्षी आपले पक्षी. हां, दाणे टाक म्हणते सकाळच्या टाईमले. कोकणावर दाणे.
हे तांदूळ टाका.
हां, आता हे टाकतो मित्रांनो तांदूळ आमच्या पक्ष्याले, कोंबड्याले. या यो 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 ये बा, ये ये. असे टाका लागते आता असे. आता हे आमचे कोंबडे सापडते मित्रांनो. या या. भेटाय गाव का फोन हातामध्ये त्याने बघा. अरे सापडते कोंबडी आपल्याला हातात. ए डसू नको कोंबडी. मित्रांनो, आमच्या पक्षाला गाडी पकडते म्हणते पिल्ले आमच्या खाण्यामध्ये मग्न आहे, त्यामुळे भेताय काम. कोंबड्या डसू नको. असे सापडते, असे सापडते आम्हाला. खा खा का बा? हां, नाही बा, व्हिडिओ लांब लचकच पाहिजे. बापू का करता बापू? बापू झाडताय, झाडताय का बापू? असं का? आमचा बापू झाड झोड करताय मित्रांनो. हे बघा, झाडणं चालू आहे, साफसफाई चालू आहे बापू शेळ्यांची. आणि घरासभोवतालचं हे असं परिसर. आमच्याकडे काही डोंगर दऱ्या नाही आहे आमच्याकडे. अशा प्रकारे राहते वातावरण. शेतात थोडंसं चांगलं राहते. आता वावरातले व्हिडिओ लई काढून आहे, असं काही काढत नाही व्हिडिओ, जागा फुल होऊन आहे. हेच तर व्हिडिओ एडिट करायचे, एडिट करायला जागाची कमतरता आता पडली. आता आता लई दिवसांनी सुमित्रा आली होती शहरामध्ये, आपल्या बाजारामध्ये. व्हिडिओ काढून सोडायचा म्हणलं, कशी तरी जागा काढली, थोडक्यात व्हिडिओ काढला कसं तरी. येईल तुम्हाला दिसन.
कोंबडी लई दिमाग खराब करते.
तर आता पोळ्या बनवतो मी.
हां.
आता कसं आहे, ऊन झालं, सकाळी जातो 7 वाजता, 1 वाजता घरी येतो.
हो ना.
आता ऊन कडक झालं ना आता खूप.
तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट राहू द्या भावा बहिणींनो. कोंबडी खूप त्रास देते. हा. सुप्रभात भाऊ.
आता कसं आहे, आम्हाला आता हे राहते, 10-12 जणी बाया आहे त्याच्या, आता जातो आम्ही.
कोणाच्या वा?
प्रफुल बोंडे.
हां हां.
त्याचे जाता.
काकीचं संपलं वाटतं ना?
हो, त्याचं संपलं.
हां.
त्याचे जाता.
राम राम भाऊ, कैलास दादा, राम राम भाऊ. I like का म्हणते केरला. हां, तुम्ही केरलामधून आहे का? चांगली गोष्ट आहे. धन्यवाद धन्यवाद आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. केरलामधून लाईक म्हणते. केरलाला आहे ते भाऊ, केरळ राज्य.
भावा बहिणींनो सगळ्याले नमस्कार. आता आमचं आता गडबड सुरू आहे सध्या.
हं.
कारगीन खूप तपन लागे हा जसं रानामध्ये गेलतो आम्ही, असं तपन लागे का खूपच, बाया गिन घायबरल्यावानीच लागते म्हणे. ऊन आता जास्त झालं ना, वाढलं ना.
हो ना. घायबरते कमी भयानक राहते असतं पण. ती थंड पाणी पेन तरी जीव त्रासून जाते.
आता कसं खालतून वल्ल राहते, वरतून तपन शकते, त्यानं खूप चढल्यावानी होते जमिनीले.
हां. वलतही जमीन ना त्या लोकांची, त्यांना तसं वाटतं.
हो.
आपल्या तर तेवढं नाही वाटत म्हणा तपन, पण वलताया जागी जास्त तपन लागते, वलताया जमिनीवर.
हो. आता कसं आहे, तपणार तर जाच लागते, चार पैसे होईल.
आता आमचं वलीत कवा होते का मित्रांनो? आमची एवढीशी शेती यावर्षी वाहिली होती थोडीशी, आता 1.5 एकर. पुन्हा आम्हाला व्हायची आहे शेती यावर्षी. आता का वलीत नाही काय नाही का, पाणी येत नाही वेळेवर. तुमची साथ राहू द्या. यावर्षी आम्हाला बोर मारायला लागते मित्रांनो वावरात. बोरवेल करतो यावर्षी आम्ही. आणि यावर्षी तर जमतच नाही म्हणा, तर ना चांगली होईल कमाई तर हो, पाहू मग यावर्षी. आता का तुमची साथ पाहिजे आम्हाला, नाही तर काही फायदा नाही.
म्हणून तुम्ही आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जावा, कमेंट करत जावा, शेअर करत जावा. नवीन कोणी असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. ऑल दाबा मित्रांनो, ऑल नोटिफिकेशन क्लिक करा, तेव्हा तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या सूचना मिळत राहील. नाही तर हे माझे एक लोकप्रिय चॅनल बरबाद होऊन आहे मित्रांनो, म्हणजे मार्गदर्शन गुरुजी नावाचं. 4.5 लाख तवा होते सबस्क्रायबर. अशाच कारणानं धरसोड झालं. एक खोली बांधली होती तेव्हा व्हिडिओ लेट येत गेले, त्यामुळे झालं बरबाद ते चॅनल, खतम झालं. नाही तर पहिलं खूप चाले. चला भावा बहिणीनो, व्हिडिओ येथंच थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.